तर आजचं मस्त सकाळचं नाश्तो, चहा आणि कांदे पोहे. सकाळचं आता 9:30 वाजवला आहे. चहा आणि पोहे, कांदे पोहे खाऊया आणि निघूया मस्तपैकी. पोहा वगैरे मस्त झालेत ना की अक्कूच्या अक्कू टोप खपावलाय. जोडीला मस्तपैकी चिवडा पण घेतलेला, चिवड्याचा पाकिट या चिवडा जयश्री स्पेशल परसा पनवेलच्या डीमार्टमधला चिवडा आहे. चिमट्याने जमन आहे म्हणून हाताने खाल्ला. चिमट्यापेक्षा हाताने खावायची मजाच वेगळी आहे. तर स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. निघालय गणपती आगमनाला वाजवाव जावं. तर आज आहे ना आपल्यासोबत कौशल आणि जीवन पण आहे. आपल्या गावात नाही येतात ते. रात्रानी आहे ना आमची 5:15ची ST, तुम्हाला दाखवलेली व्हिडिओ, तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असेल ती ST. त्या STने आल्यात. आता मला स्टेशनला भेटतीन डायरेक्ट. आहेत ना गेल्यावर जावंच आहे मानपूरला कौशलच्या रूमवर. बाकी पुढची स्टोरी मी तुम्हाला पुढे दाखवीन. मस्त घरात ना कांदा पोहा वगैरे खाऊन निघालाय. पाऊस आलो पाऊस, सकाळचं 10 वाजल्यात. तर फायनली जीवन आणि कौशलची भेट जाईल आहे. ये दोस्ती हम नहीं तोड़ने वाले जानू, ये दोस्ती बहुत गहरी है. जाताना मस्त लस्सी पिणार आहोत. आत्ताच आत्ताच तयार करतात ते का, ताजी ताजी लस्सी आमच्या डोळ्यासमोर बनवतात. आता आम्ही मानपूरमध्ये आहो, मस्तपैकी मानपूरमधली लस्सी पिणार आहोत. तर चिंबोरी घेतल्यात लांगाव मस्त, इकूनच्या खाजनांची चिंबोरी आहेत. त्यांच्या खाजन वाशीच्या खाजनांची. वाशी नवी मुंबई ना, ट्रेननी जात आहो मग. इथनं मानपूरची जवळ आहे काय? मानपूरवरून वाशीच्या खाजनांची चिंबोरी आणल्या धरचन भावाची. लांगून घेते वैभव. मस्त चिंबोरी आहेत, बारीक मोठी भरलेली चिंबोरी आहेत.
इकूनच्या चिंबोऱ्यांना चव आपल्या गावच्या इकडच्या सारखी आहे काय? हा भाऊजी, इकूनच्या चिंबोऱ्यांना चव बोल आपल्या गावच्या इकूनच्या सारखीच आहे काय?
हो, आपल्या सारखे लाख भरलेले असते त्यांची, पण कंचा कंचाला नसतं.
चवीला चवीला बोलते.
हा, चवीला आपल्याच सारख्या.
खाऱ्या पानांची जात ना. अरे देवा.
त्याला.
ठरलंय.
येणार पण चिंबूर लागायचं नाही.
मग आज जना काका काय बनवणार याचा?
कांजी.
हा, काय बनवशी नाका?
कांजी ही पाव.
कांजी आणि इकावला.
तिथे कांद्याला
अच्छा, इकडे कांज्याला काढून ठेवल्या.
कोपरा नाव गेलाय ना
कमी केलं तू.
ते चिंबोरी आता मस्त शार्प करायला घेतल्यात. इथे कवाट तयार होत होता वाटतं चिंबोरात ना.
मेंगा यायच्या ठेवू.
<laughs> मेंगी पण आहे आणि भरलेली पण आहे.
गुलाबचंद बावन.
या ते का भरलेला पण भेटला. अशी कवटावाली पण आहेत काय काय चिंबोरी. तर आपण आता आयल्यासारखं जना आकाच्या हातची रेसिपी चिंबोऱ्यांचा कांजी कैसा बनवताय आका कोली पद्धतीने देखूया. एकदम जुनी पद्धत. इकडे पहिला कांदो घेतलाय, ते मीठ टाकलंय, त्यानंतर तेल टाकलंय. आणि या मिक्सरमध्ये वाटण वाटून घेतलेलं आहे जोडीला. त्यात काय काय टाकलंस वाटणात?
वाटणात खोबरा, कांदा
खोबरा, कांदो आणि लसूण.
आणि कोथमीर, गोड मसाला.
लसूण नाही ना?
लसूण नाही.
कोथिंबीर, गोरो मसाला ते मिक्स करून घेत आहे आता. ही आमची जुनी पद्धत आहे कोळी जुनी लोक कशी बनवतात त्या देखावची आज आपल्याला संधी भेटले. मिक्स देखा कैसा करून घेतला. आणि थोडंसं पबजी बिबजीचा आवाज येईल तुम्हाला, पबजी केला विषयात ते. वाटण आता मिक्स केला.
आणि आपलो गावठी मसाला आहे काय?
हम्म.
गावठी आपला
गावांचे आणलेला.
तो कोली पद्धतीचा मसालो.
मिऱ्यापूर गेल्या वर्षाचा आहे, अंदाज मसाला आणलाय.
बापरे, अजून आहे.
आणि
कसं मिक्स करून घेतला.
हा सर्व गावाला जाण्याचा सांग.
चाललंस तू पण गावाला?
मी 26 तारीख सकाळच्या.
या ना काढलं.
नाही.
काय रे या.
मी करावंच असतं ना चिंबोऱ्यांचा पाठचा भाग.
मग कासर कासर
मी काढलं नाही बोल.
हे आपण करावंच असतं आका बोलतं.
म्हणत भातून.
आपण आम्ही नाही काढता, काय काय लोक काढतात तर काय लोक नाही काढतात.
मग ऐसाच खावाचा.
आकाचं म्हणणे आहे की काढावं पाहिजे.
मग आता काढतो.
तर जुन्या माणसा ते थोडासा पाणी घेतला आणि मस्त असं रस्सो आधीच बनवून ठेवलंय.
रवलेलं मी
त्यानंतर ही चिंबोरी टाकली शाप केलेली. मस्तपैकी आता ते पाणी घेतलंय. मीठ पण आधीच टाकलं आणि डायरेक्ट आता शिजवत ठेवणार वाटतं ना.
हम्म.
शिजला का खावला तयार. आधीच सगळी प्रोसिजर आहे बनवायच्या आधीच. गॅस आहे अगं, मग गॅसवर बनवायला केव्हापासून शिकलीस? वा का.
आमच्या घरात गॅस आणलेला होतो.
मुंबई बेस वाटतं आता.
हम्म.
मुंबई बेस वाटतं बोलू.
आज बेस वाटतंय नाही वाटतंय, वयला चालत नाही लागतं ते हर्षाले का.
तर मस्तपैकी आता शिजवत ठेवलंय आणि येतोच अजून
देवी जातो तुमच्या गेलतो वाजवा.
नाही बा, येतोच आता तांबाटी टाकतंय. आम्ही तिघच चालले आहो, कौशल, मी आणि जीवन.
आता जाता वाजवा.
आता संध्याकाळचा जायचं आहे.
हं.
3-4ला निघत ना.
वाजून आलो का आता?
जीवन आणि कौशल मुलं मी आता आलो, यांच्या मुलं आपल्याला रेसिपी देखा भेटली.
गावात का जायचं
<laughs> हा
उद्या?
टमाटी पण मस्तपैकी टाकल्यात. आता फक्त शिजावची वाट देखावची आहे आणि मग आपला चिंबोरांचा कांजी तयार, खावायला मोकले.
हात टाकून घेतो.
जायला. चला, फायनली गॅस पण बंद केलेलो आहे. कांजी तयार झालेला आहे. यो पंखाचा आवाज जाम येते.
पाणी घ्या घेतो.
आणि आता ढाकण ठेवला आकाने.
दे.
आमच्या सगळ्यांच्या जेवणाची तयारी. मस्तपैकी चिंबोऱ्यांचा कांजी, भाकरी, भात, जोरीला लिंबू. आणि आमची जयूताई चालली कामाव. <laughs> चौकात जा. जयूताई म्हणजे आमच्या जनाकाची पोरगी. या जेवायला.
जेव्हा आणि काय लागलं तर आईला सांगा, मावशीला सांगा, काय पाहिजे असेल तर बिनधास्त खा.
हा. हो हो, तू पण व्यवस्थित जा. हे आमचे प्रथमेश भाऊजी.
तर जेवून मस्तपैकी आराम केलो आणि आता निघताव कुर्ल्याचा श्री गणपती बाप्पा आगमन वाजवला स्वरांजली म्युझिकल ग्रुपमध्ये तिघंजण. तर आतापर्यंत देखला तुम्ही मस्तपैकी नाश्ता वगैरे करून पनवेलमधून निघालेलो. कौशलच्या यांनी आता मानपूरला पण आलो, आता तिघं सोबत थोपलो, जेवलो वगैरे मानपूरमध्येच. आणि आता मानपूरमधून परत आता कुर्ला जायचं आहे. कुर्ल्यात काय लोकेशन आहे तर तिकडे गेल्यावर समजेल. रितेश मगून ओनर आहे ग्रुपचो, म्हणजे त्याच्याशी कॉन्टॅक्ट आहे आमचा. कौशलच्या ओळखीवर चालल्या, कौशल आणि जीवन त्या ग्रुपमध्ये फिक्स झाल्या गणपती सीझनला. बाकी आज आणि उद्या एक कॉल म्हणा आहे, तो वाजवणार आहे आणि निघणार आहे गावात जावाला. बाकी आजचा व्हिडिओ देखा आमचो बँजो पार्टीचो. ओढ त्याला लागले गावची, कारण आपल्या कोकणात पण जोरदार असतं गणपती उत्सव, गणेश चतुर्थी.
आपल्याला कुर्ल्यामध्ये आपले सबस्क्रायबर भेटले. धन्यवाद धन्यवाद. नरेश गायकवाड, thank you. बरोबर. सगळ्यांना मस्त टी शर्ट दिल्यात. बाई कडक मध्ये कडक आहे टी शर्ट. फायनली 11 वाजेपर्यंत आपला शो संपलाय. कुर्ल्याचा श्री गणपती बाप्पा मोरया. रात्रीचं 11:45 वाजल्यात. कुर्ला स्टेशनला आलतो आम्ही आणि आता मस्त सस्ता कपडा भेटलं तर गणपतीची खरेदी केली. जीन्स आणि शर्ट. बाकी घेताना आठवणच ना व्हिडिओ करावला. आता घालू तेव्हा दाखवू, सांगू तुम्हाला. <laughs> आणि बॅग फुल खरेदी, सस्ते में मस्त, मस्त में सस्ता.
तुम्ही पण या, 200 रुपयाला पॅन्ट भेटते,
200 रुपयाला जीन्स, 100 रुपयाला शर्ट.
शर्ट भेटते, तुम्ही पण या.
सोनू इनके पास से लेना.
इकडे दाखवता बोर्ड.
तर एक बोर्ड मार्ग SG Barve रोडवर आहे.
तुम्ही पण या कुर्लामध्ये.
मानकूरमध्ये उतरले दोघे जण.